ती शाळा हॉन्टेड आहे. चिकन मटन खाता का तुम्ही? श्यामने नवीन मुख्याध्यापकांना विचारलं. हो, खातो तर, मुख्याध्यापक म्हणाले. मग सोमरस वगैरे? श्यामने हाताचा अंगठा वर करून तोंडाच्या समोर वर खाली करत विचारलं. छे छे, ते तसलं काही नाही बुवा, मी दारू बिरू पित नाही, मुख्याध्यापक जरा बिचकतच म्हणाले होते. अरुण भोसले यांची गावातल्या जुन्या प्राथमिक शाळेत नवीन मुख्याध्यापक म्हणून नियुक्ती झाली होती. बंद पडलेली शाळा सुरू होईपर्यंत ते श्यामच्याच वाड्यावर राहणार होते. श्याम त्या शाळेचा शिपाई होता, म्हणून त्याला त्या बंद पडलेल्या शाळेबद्दल खडानखडा माहिती होती. रात्र झाली. बाहेर रातकिड्यांची किरकिर सुरू झाली. श्यामच्या बायकोने जेवण वाढलं. दोघेही जेवायला बसले. मुख्याध्यापक चिकनची तंगडी तोडत आवडीने जेवत होते, पण श्यामचा चेहरा गंभीर दिसत होता. तो विचार करतच हळूहळू जेवत होता. मुख्याध्यापक म्हणाले, काय झालं श्यामराव, तुमचा चेहरा एवढा निस्तेज का पडला आहे? श्यामच्या मनात घालमेल सुरू होती. सांगू की नको, तो हाच विचार करत होता. शेवटी त्याने मन घट्ट करत मुख्याध्यापकांना एक प्रश्न विचारला, तुम्हाला त्या शाळेबद्दल काही माहिती आहे का? मुख्याध्यापकांनी मान हलवली आणि म्हणाले, हो, माहीत आहे. पूर्वीच्या मुख्याध्यापकांनी 8 विद्यार्थ्यांची हत्या केली होती आणि पकडल्या जाऊ नये या भीतीने आत्महत्या केली होती. बस इतकंच, श्याम म्हणाला. म्हणजे आणखी काही आहे का? मुख्याध्यापक तोंडातला घास गिळत म्हणाले. श्याम म्हणाला, तुम्हाला अर्धवट माहिती आहे. ही गोष्ट जितकी भयानक आहे तितकीच गूढ आहे. हे गूढ जाणण्यासाठी आपल्याला त्यावेळी घडलेल्या घटनेच्या मुळाशी जावं लागेल. मी तुम्हाला त्या शाळेचा संपूर्ण इतिहास सांगतो, कारण मला असं वाटतं की तुम्हाला माहिती हवं की ती शाळा हॉन्टेड आहे. श्याम मुख्याध्यापकांना शाळेची माहिती सांगू लागला. या शाळेचा एक काळा इतिहास आहे. ही शाळा 1980च्या सुमारास सुरू झाली. त्यावेळी गावात शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या, म्हणूनच सरकारने तिथे एक प्राथमिक शाळा उघडली. पहिल्या काही वर्षांतच ही शाळा गावकऱ्यांच्या विश्वासाची जागा बनली. मुले इथे शिकायला आली आणि मुख्याध्यापक महादेव देशमुख यांचा लौकिक सर्वत्र पसरला.
महादेव सर कडक शिस्तीचे, पण तितकेच दयाळू होते. मुलांसाठी ते नेहमी काही ना काही करत असत. मात्र एक गोष्ट त्यांना असह्य होती, शाळेत येणारी शिस्तभंग करणारी मुलं. 1993 साली शाळेत एक भयंकर घटना घडली. शाळेत शिकणारी 8 मुलं अचानक बेपत्ता झाली. कोणाला समजत नव्हतं की ही मुलं गेली कुठे. गावभर शोधाशोध झाली. पोलीस देखील शाळेत आले, पण काहीच सुगावा लागला नाही. मात्र 10 दिवसानंतर ती मुलं शाळेच्या मागच्या विहिरीत मृतावस्थेत सापडली. त्या विहिरीचं पाणी लाल भडक झालं होतं. सर्व मृतदेहांवर खोल ओरखडे होते आणि प्रत्येकाच्या गळ्यावर दडपल्याच्या खुणा होत्या. ही घटना समजल्यावर संपूर्ण गाव हादरून गेलं. त्या मुलांच्या आईवडिलांनी आकांत केला. पोलीस चौकशी सुरू झाली. शाळेच्या शिक्षकांना विचारण्यात आलं, त्या मुलांचं अपहरण कोणीतरी केलं की त्यांनी आत्महत्या केली? पण शिक्षकांनी काही माहीत नसल्याचं सांगितलं. चौकशी दरम्यान एक वेगळाच धक्कादायक तपशील बाहेर आला. मुख्याध्यापक महादेव देशमुख यांच्या वागण्याबद्दल काही विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना तक्रारी केल्या होत्या. ते म्हणाले होते की सर काही वेळा खूप रागीट व्हायचे, काही मुलांना अतिशिक्षा द्यायचे. पण याहून भयंकर गोष्ट पुढे आली. त्या 8 मुलांपैकी एका मुलाच्या पालकांनी सांगितलं, माझ्या मुलाने मला सांगितलं होतं की मुख्याध्यापक महादेव सर काहीतरी विचित्र करतात. रात्री उशिरा शाळेत कुणाला तरी बोलावतात. पोलिसांना संदेह झाला की महादेव सरांनी ज्या माणसाला उशिरा शाळेत बोलावलं होतं त्यानेच महादेव सरांच्या सांगण्यावरून त्या पोरांना जीवे मारलं असेल. पोलिसांनी महादेव सरांना अटक करण्याचा प्रयत्न केला, पण तपास सुरू असताना एका संध्याकाळी शाळा सुटल्यावर अचानक महादेव देशमुख यांनी मुख्य वर्गातच गळफास लावून आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येपूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी पोलिसांना मिळाली. त्यावर लिहिलं होतं, माझ्या आत्म्यावरचं ओझं खूप मोठं आहे. मी मरण पत्करतोय, पण तरीही या शाळेचा मुख्याध्यापक मीच राहणार आणि त्या 8ही पोरांना शिस्त लावणार. आता ते माझ्यासोबतच राहतील. पोलिसांना शंका आली की हे महादेव सर सायको तर नव्हते ना? पोलिसांनी चौकशी केली, पण नेमकं काय घडलं होतं हे कधीच सिद्ध होऊ शकलं नाही. गावकऱ्यांच्या मते ते 8 मुलं कोणीतरी मारले होते. कदाचित ते स्वतः महादेव सरच असतील.
महादेव सर मरण पावले, पण त्यांच्या आत्महत्येनंतर गावकरी म्हणतात की रात्रीच्या वेळी शाळेत कुजबुजण्याचे आवाज येतात. कुणीतरी भिंतीवर खडूने काही लिहितं आणि काहींना शाळेच्या वर्गांमधून मुलांच्या किंचाळण्याचे आवाज ऐकू येतात. ही 8 मुलं अजूनही तिथेच आहेत आणि त्यांच्यासोबत मुख्याध्यापक महादेव देशमुख देखील. रात्री कोणीतरी शाळेच्या खिडक्यांतून डोकावल्याचं गावातल्या लोकांनी अनेकदा पाहिलं आहे. गावातील काही जण म्हणतात की त्यांनी वर्गात महादेव सरांचा आत्मा बसलेला पाहिला आहे. ते जसे शिकवत होते तसेच बसलेले दिसले होते. काही वेळा कोणीतरी वर्गाच्या फळ्यावर बोटं आपटतं, तर कधी कोणीतरी जणू उत्तर विचारत असल्यासारखं हलताना दिसतं. या शाळेत शिकवणारे शिक्षक नोकरी सोडून घाबरून पळून गेले. गावकऱ्यांनी ही शाळा सोडून दिली, पण आजही ती तिथेच आहे, एकटी, भयाण, तिथल्या आत्म्यांसोबत. रात्री जर तुम्ही तिथे गेलात आणि आवाज दिलात तर तुम्हाला सुतार खिळ्यांनी खिळलेले बेंच दिसतील, भिंतीवर कुणीतरी बोटं घासल्याच्या खुणा दिसतील आणि कदाचित कोपऱ्यात उभी असलेली सावली तुमच्याकडे पाहत असेल. आजही गावकरी रात्री त्या शाळेच्या दिशेने जात नाहीत. काही जण म्हणतात की रात्री 12 वाजता तिथे एक काळी आकृती गेटजवळ उभी दिसते. ती आकृती हळूहळू पुढे येते आणि जर कोणी आवाज दिला तर तिचा चेहरा स्पष्ट होतो. तो चेहरा असतो महादेव देशमुख सरांचा. आता सांगा, तुम्ही त्या शाळेत जाल का? श्याम अरुण सरांना उद्देशून म्हणाला. सर म्हणाले, पण कदाचित या अफवाही असू शकतात. शाळेत जी घटना घडली त्यामुळे लोक घाबरले असतील, म्हणून आपल्या मुलांना शाळेत पाठवत नसतील. श्याम म्हणाला, ठीक आहे, माझं तुम्हाला सावध करायचं काम होतं, मी केलं. पुढे तुमचं कर्म आणि तुमचं नशीब. जेवण आटोपून अरुण सर झोपी गेले. सकाळ झाली. अरुण सर गावात जाऊन शाळा साफसुथरी करण्यासाठी कुणी सफाई कामगार मिळतोय का ते पाहत होते. पण गावातील सफाई कामगार त्या शाळेचं नाव ऐकताच घाबरून निघून जात होते. म्हणून अरुण सरांनी शेजारच्या गावातून जास्त पैसे देऊन सफाई कामगार आणले.
सफाई काम सुरू करता करता दुपार झाली. संध्याकाळचे 7 वाजले. शाळा पूर्ण झाडून साफसूफ करून झाली होती. अंधार दाटून यायला लागला होता. अरुण सरांनी सर्व सफाई कामगारांना त्यांच्या कामाचे पैसे देऊ केले. सर्व कामगार निघून गेले. अरुण सर स्वतःच्या मनाशीच म्हणाले, या गावात बरीच अंधश्रद्धा दिसते. म्हणे शाळेत भुताटकी आहे. अरुण सर आपली बॅग घेण्यासाठी मागे वळले. त्यांनी ऑफिसचा दरवाजा उघडला. तो लाकडी दरवाजा कर्र आवाज करत उघडला. ऑफिसमध्ये काळोख पसरला होता. अरुण सरांनी विजेचा दिवा पेटवण्यासाठी कळ दाबली. दिव्याच्या उजेडात संपूर्ण ऑफिसची खोली उजळून निघाली. त्यांनी टेबलवर ठेवलेली बॅग उचलली आणि माघारी फिरणार इतक्यात त्यांना टेबलच्या समोर असलेल्या खुर्चीवर कुणीतरी बसलं आहे असं जाणवलं. खुर्ची टेबलच्या विरुद्ध दिशेने होती, म्हणून कोण बसलं आहे ते दिसत नव्हतं. त्यांनी जरा दबक्या सुरात आवाज दिला, कोण आहे?" अचानक ती खुर्ची गरकन फिरली. त्या खुर्चीवर एक माणूस बसला होता. तो माणूस अरुण सरांना म्हणाला, हा प्रश्न मी तुम्हाला विचारायला हवा होता. माझ्याच शाळेत येऊन तुम्ही मलाच विचारता मी कोण आहे? अरुण सर आश्चर्याने त्या माणसाकडे बघू लागले आणि जरा वरच्या सुरात ओरडून म्हणाले, तुम्ही जे कुणी असाल आधी चालते व्हा या शाळेतून. मी या शाळेचा नवीन मुख्याध्यापक आहे आणि तुम्ही ज्या खुर्चीवर बसला आहात ती माझी खुर्ची आहे. तो माणूस त्या खुर्चीवरून उठून अरुण सरांच्या जवळ आला आणि विक्षिप्त हावभाव करत म्हणाला, तू मुख्याध्यापक आहेस तर मग मी कोण आहे? मी या शाळेचा पहिला आणि शेवटचा मुख्याध्यापक आहे. ही शाळा मीच घडवली आहे. मीच तो मुख्याध्यापक महादेव देशमुख. महादेव सरांच्या तोंडातून ते शब्द बाहेर पडताच दिवे चरचर करू लागले आणि महादेव सरांचा चेहरा अचानक बदलला. त्यांचे डोळे खोबणीतून बाहेर आले होते आणि जीभ तोंडावाटे बाहेर पडून लोंबकळत होती. त्यांचा तो भयानक चेहरा बघून अरुण सर धडपडत पळू लागले, पण ऑफिसचा दरवाजा खाडकन आपोआप बंद झाला. अरुण सरांची उडालेली भंबेरी पाहून महादेव सर खिदळून हसले.
अतिशय घाबरल्यामुळे अरुण सरांनी एक जोराची किंकाळी फोडली. त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांनी त्या ऑफिसच्या दारातच जीव सोडला. त्यांची ती भेसूर किंकाळी शाळेजवळ राहणाऱ्या लोकांनी ऐकली होती. बरीच रात्र झाली होती, पण अरुण सर वाड्यावर परतले नव्हते. म्हणून श्याम गंभीर चेहरा करून वाड्याच्या आवारात विचार करत येरझाऱ्या घालत होता. सकाळ झाली, पण चिंतेने श्याम झोपला नव्हता. तो शाळेच्या दिशेने निघाला. शाळेजवळ असणाऱ्या घरातील लोकांजवळ अरुण सरांची चौकशी केली. त्यांनी रात्री एक भीतीदायक किंकाळी ऐकू आल्याचं सांगितलं. श्यामच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ती किंकाळी अरुण सरांची तर नव्हती? शाळेत जाऊन एकदा फेरफटका मारून अरुण सर शाळेत आहेत की नाही ते पाहून यावं असं त्याला वाटत होतं. पण शाळेत जायची त्याची हिंमत होत नव्हती. म्हणून तो सरळ पोलीस चौकीत गेला. पोलीस शाळेत गेले असता त्यांना अरुण सरांचा मृतदेह आढळला. चौकशी केली, पण काही निष्पन्न झालं नाही. काही दिवस निघून गेले. श्यामच्या वाड्याच्या दरवाजावर कुणीतरी टकटक केली. श्यामने दार उघडलं आणि समोर अनोळखी माणसाला पाहून आश्चर्याने विचारलं, कोण तुम्ही? त्या अनोळखी माणसाने उत्तर दिलं, मी अजित सरपोतदार, जुन्या प्राथमिक शाळेचा नवीन मुख्याध्यापक.